मित्रांनो, सुराशे कलेक्शननी एकदम जबरदस्त ऑफर आणली आहे. घनसावंगीमध्ये कोण देणार नाही तुम्हाला एकशे साठ रुपयामध्ये शर्ट. हे शर्ट बघा, माणूस फाटन पण शर्ट फाटन नाही. क्वालिटी बघा, एकशे साठ रुपयामध्ये एक शर्ट आणि साडेसहाशे मध्ये चार. माया मी तर घेतलेत आठ नऊ दहा बारा घेतले, तुम्ही पण या. हे बघा, हे शर्ट बघा, क्वालिटी बघा. हे एकशे साठ रुपयात तुम्हाला अंडरपॅन्ट पण भेटणार नाही, हे शर्ट भेटायला लागलं. काय शर्ट भेटायला लागला. आणि उद्यापासून किती तारीख? उद्या दहा ते अठ्ठावीस तारीख ना, दहा ते अठ्ठावीस तारखेपर्यंत सेल चालू आहे.
दहा.
दुकान दाखव रे आपलं. तर मित्रांनो, तुम्ही तीनशे साडेतीनशे मध्ये फक्त बरमुडा घेता, अंडरपॅन्ट घेता, तुम्ही सातशे मध्ये दोन पॅन्ट घेऊन जा आरमारी. हा फाटूस तर घाला, याच्यामध्ये पण तोच फरक आहे, माणूस फाटल पण पॅन्ट फाटणार नाही. दाखव रे माल. नाद करायचा तर तुम्ही असं बोलू नका इकडं चांगलं भारी आणि तिकडं भारी. इथं बघा, शंभरला टी शर्ट आहे. कितीला? शंभरला टी शर्ट. फक्त सुराशे कलेक्शन दहा तारीख पासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत. कुठे जाऊ नका, फक्त सुराशे कलेक्शन मध्ये या आणि जे पाहिजे तो आयटम घेऊन जा. असा आयटम तुम्हाला कुठे भेटणार नाही. एक नंबर क्वालिटीचा आहे आणि बघून घ्या पूर्ण. मित्रांनो, कॉम्पिटिशन करायचं तर असं शंभर दोनशे ते शर्ट विका आणि हे आणलं आणि ते आणलं, याला म्हणतात कॉम्पिटिशन. सातशे नव्याण्णव मध्ये चार, याच्यामध्ये पण माणूस फाटल पण कपडा फाटणार नाही. फक्त सुराशे कलेक्शन. कॉम्पिटिशन करायचं तर असं पर्यंत तुम्हाला सांगतो, तुम्ही असे साड्या बिड्या विकता दोनशे तीनशे, याला म्हणतात कॉम्पिटिशन. कपडे बघा फक्त, काय कपडा बघा आणि माल चॉईस करा आणि फक्त इथे घ्या.
तुमचा भाऊ जुळा, भाऊ जुळा, सोडा सोडा. सोडा सोडा हा नाद खुळा, सोडा सोडा हा नाद खुळा.